एकीकडे राज्य शोकसागरात, दुसरीकडे मंत्रालयात 75 अल्पसंख्याक दर्जाची प्रमाणपत्र वाटली जातात, तेही ज्या खात्याचे मंत्री होते त्यांच्याच निधनाच्या दिवशी. माजी उपमुख्यमंत्री AjitPawar यांच्या विमान अपघातात झालेल्या निधनानंतर राज्यात शासकीय दुखवटा जाहीर होतो. मात्र याच काळात अल्पसंख्याक विकास विभागाकडून 75 शैक्षणिक संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आल्याचा प्रकार समोर आला आणि राज्याच्या राजकारणात खळबळ उडाली. हे प्रमाणपत्र कोणी दिले? सही कोणी केली? चौकशी नेमकी कोणाची होणार? आज या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उकल आपण करणार आहोत. नमस्कार, मी विहंग ठाकूर. राज्यातील शिक्षण संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्याची प्रक्रिया ऑगस्ट पासून स्थगित होती. मात्र 28 जानेवारी म्हणजेच अजित पवारांच्या अपघाताच्या दिवशी दुपारी 3:09 पहिलं प्रमाणपत्र जारी झालं. 28 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान तब्बल 75 संस्थांना अल्पसंख्याक दर्जा देण्यात आला. ही बाब माध्यमांनी उघड केल्यानंतर मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी तातडीने स्थगिती दिली आणि चौकशीचे आदेश दिले. पण प्रश्न इथेच निर्माण होतो, जेव्हा संपूर्ण राज्य शोकात होतं तेव्हा मंत्रालयात इतक्या घाईत निर्णय कोणी घेतले? तर या 75 प्रमाणपत्रांवर सही आहे अल्पसंख्याक विभागाचे उपसचिव मिलिंद शेणॉय यांची. मिलिंद शेणॉय हे मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी असून अल्पसंख्याक विकास विभागात उपसचिव म्हणून कार्यरत आहेत. अर्थसंकल्पीय बैठका आणि विभागीय शिफारसींमध्येही त्यांचा सहभाग राहिलाय. हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, कारण अल्पसंख्याक दर्जा मिळाल्यावर शाळांना काही विशेष सवलती मिळतात. तर मग या शाळांना अल्पसंख्याक दर्जा का हवा असतो? तर अल्पसंख्याक दर्जाच्या शाळांना RTE कायदा लागू होत नाही. RTE कायदा लागू नसल्यानं 25% गरीब विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचं बंधन नाही. अल्पसंख्याक शाळात शिक्षकांना TETची अट नाही. अल्पसंख्याक शाळेतील शिक्षकांना पदोन्नतीमध्ये सवलत मिळते. अल्पसंख्याक शाळांना विविध कारणांसाठी कोट्यावधींचं अनुदान मिळतं. देणग्या आणि निधी उभारणीतही मुभा मिळते. म्हणजेच हा दर्जा म्हणजे केवळ मान्यता नसून मोठे प्रशासनिक आणि आर्थिक फायदे मिळतात. म्हणूनच 75 प्रमाणपत्रांचं एकाच वेळी वाटप हा संशयास्पद ठरतो. या वादानंतर उपमुख्यमंत्री तथा अल्पसंख्याक विकास मंत्री sunetra pawar यांनी तातडीची बैठक घेतली. सह्याद्री राज्य अतिथीगृह येथे झालेल्या बैठकीत त्यांनी स्पष्ट निर्देश दिले. चुकीच्या पद्धतीने दिलेली प्रमाणपत्रे तपासा, दोषींवर कठोर कारवाई करा, निधी पारदर्शकपणे वाटप करा, विभाग अधिक लोकाभिमुख करा. या प्रकरणात 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत.
प्रक्रिया स्थगित असताना निर्णय कसा झाला? इतक्या घाईची कारणं काय? त्या अधिकाऱ्याची जबाबदारी निश्चित होणार का? अल्पसंख्याक दर्जा हा संवेदनशील विषय आहे. तो राजकारणासाठी नाही तर समाजाच्या उन्नतीसाठी आहे. आता सर्वांच्या नजरा आहेत चौकशीतून काय सत्य बाहेर येते ते. तर घाईघाईने प्रमाणपत्रावर सह्या करणाऱ्या अल्पसंख्याक विभागातील दोषी अधिकाऱ्यांवर काय कारवाई व्हायला हवी? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
KayChalalay?